माई माय मेली तर मेडिकल कॉलेजले तिचं देहदान केलं मी. तुझ्यासारखी नाही लिहून द्यायला पाहिजे, तू तर लय हुशार आहे. मग अशा टाइमले तू हुशारी कुठं गेली? देणं लिहून, मी मेल्यावर माझं शरीर मेडिकल कॉलेजला देणे, पोरं त्या बॉडीवर शिकतील, हे पुण्य आहे ना. मेल्यावर 4 क्विंटल इंधन जाळा, तुपाचा डब्बा आणा, तूप आणा, घाल चुल्यात. मेल्यावर काय तूप करतं? जितेपणी खोबरेल तेल नाही, खाजू खाजू पंजाब करून टाक. शांती आवला मालूम आहे? अरे झाडगावातल्या काही काही बायाची फॅरेन लवलीची 4 महिन्यापासून भेट नाही झाली. पाय ना काही काही चेहरे कसे दिसतात.
आता मावशी तुम्ही बोल नका डबल आता.
म्हणजे नाही काय होते मालूम आहे, दुसऱ्या बाईले चान्स भेटत नाही, तो आला सत्कार तर होऊन गेला.
दुसरे
म्या जाणून साडी फाडी नाही दिली, खाऊन पिऊन ओके पोझिशन आहे. मी बरोबर चेहरा पाहून कोरळ भाऊ इरिगेशनले काय काम आहे? अरे ते माय लय हुशार आहे बा, पोरी नाही बोलून राहिल्या, मुक्या पहिल्या. मग मरता घरात कुर्बानी कुर्बानी
कुर्बानी कुर्बानी अल्लाह को प्यारी है कुर्बानी, कुर्बानी कुर्बानी कुर्बानी.
अरे गजा, तुले मरायचं आहे ना त्या देशासाठी मर रे, तू देशीसाठी काऊन मरत? काही काही पोट्टे निरे देशीत. वर्धा जिल्ह्याची दारू बंद आहे म्हणजे दारू तर भेटते, काय विचार. म्हणून माझ्या तरुणांनो, आज मला दारू द्या, बिडी द्या, तंबाखू द्या, खर्रा द्या, कोण्या पोरीबाईवर प्रेम कराल तर बहिणीसारखं प्रेम करा, वाईट नजरेनं पाहू नका. अरे आज एवढे प्रकरण वाढले बाबू, एवढे वाढले, आता काय सांगावं, डायरेक्ट बोलता नाही येत. माय मावल्या समोर बसेल आहेत. एवढं वाईट काम झालं, पोरीले पोरं चोऱ्या करून पैसे देतात, पहिले मोबाईल देतात, मग कपडे देतात, मग फुलगावून सेवाग्रामले नेतात, मग काय गांधीजी करत काय तिचं? ठाणा विठाला विठाला. लक्षात घ्या, पाप करू नका. आम्ही शिवाजी महाराज पंजाबराव देशमुखाच्या रक्ताचे आहोत, आम्ही रामचंद्र घंगारेजीच्या विचाराचे आहोत.
आम्ही सुदाम देशमुखाच्या विचाराचे आहो, आम्ही बच्चूभाऊ कडूच्या रक्ताचे आहो. बाबू, माझ्या तरुणांनो, कधी वाईट गोष्टीकडे, कोण्या पोरीच्या प्रेमात वळू नका. अरे, एवढी लायकी बनवा अभ्यासाची, एवढं शिका की 100 पोरी तुमच्या मागं फिरल्या पाहिजे. अबे आईना क्या देखते मिया, आईना क्या देखते मिया, खुद आईना बनो, दुनिया चेहरा देखे. अबे कॅमेऱ्याच्या समोर तू कायले तोंड घालत? माझे दररोज 500 फोटो काढतात, मी दिसलो की फोटो काढतात. का? आपली लायकी बनवा, तुमच्या संग फोटो काढले पाहिजे. असे जगा, ठाणेदार व्हा, पोलीसवाले व्हा, ग्रामसेवक व्हा, पैसे खाऊ नका. पटवारी व्हा, पैसे खाऊ नका. तुमच्या संग फोटो काढले पाहिजे. आणि अशी लायकी निर्माण करण्यासाठी कोण्या पोरीच्या चक्रात नका पडू. तू कायले शाळा कॉलेज सोडून काही काही पोट्टे पोरीले गाडीवर बसवते, काही काही ह्या झाडगावातली गोट नाही काकू, तिकडची गोट नाही, अशा तोंडाले पट्ट्या बांधते पोरी अशा. आता तुम्ही सांगा, असं बांधल्यावर कोणाची पोरगी कोणासंग गेली आणि तिच्यावर 4-5 जणांना बलात्कार केला, कोणाला दोष देतात? पोराईचं चुकलं पण पोरीचं नाही चुकलं का? कायले जाऊन बसा, त्याले लात दाखव, सँडल दाखव, त्यानं मोबाईल दिला तर घेऊ नाही, थापड दाखव, पण आपल्या मायबापाची इज्जत विकू नका. पोरांनो आणि तरुणांनो आणि तरुण बहिणींनो, एवढे प्रकरण वाढले आता. बरं तुम्ही म्हणसान लग्न होईल बायान माणसं, शादीशुदा माणसं, त्याले नोटा जमा झाल्या की जुनी बायको बरी नाही दिसत, तो नवीन फेसबुकच्या मांग लागतो, तिले साड्या देते, कपडे देते, गाडीवर बसून नेते, स्वतःच्या बायकोले न्यायची लाज वाटते कमीनाले, हरामखोराले. हे आम्हाला महाराजांना नैतिकता शिकवली. पोरीच्याही बायाच्याही बाबतीत सांगतो, जास्त मोबाईलवर कोण्या माणसाच्या प्रेम झालं आणि नवऱ्याले तिनं मारून टाकलं, त्याला बोलावलं, मागचा दरवाजा उघडा ठेवला आणि गळफास दिला आणि नवरा मारून टाकला. पोरगा मेला म्हणून बाप दुखी झाला, सिरियस झाला बाप. एकुलता एक मुलगा मेला, पण मारला कोण? इनत बोलावलं त्या ड्रायव्हरले, दरवाजा मोकळा ठेवला, गळफास दिला, रात्रभर त्याच्या बेड.
आनंद हो तुझ्या स्फूर्ती आनंद हो तुझ्या स्वरूपी सदा आनंद.
गोविंद म्हणा गोविंद.
अवघेची धरा छंद सोडव द्वंद अविस्मरणीय आनंद
15 मिनिटाचा हरिपाठ 10 मिनिट.
अनुभवती संतत छंद.
संत छंद.
गजानन भाऊन मी 55 वर्षापासून एका जागी आहो. असे तुम्ही भाऊ भाऊ एकत्रित राहा. आमचे मित्र आहेत तिथं आदरणीय दिनकर भाऊ देशमुख तथा मुकुंद देशमुख, दोघही भाऊ आलेले आहेत. मी त्यांनाही धन्यवाद देतो. माझ्या सुखादुखामध्ये इथून गिरोलीहून अकोटला येतात. मिलिटरीमध्ये होते ते, आता दोघंही भाऊ व्यापारी आहेत, सुखात आनंदात जगून राहिले. मी देशमुख साहेबांना धन्यवाद देतो. आजच्या कार्यक्रमात त्यांची खूप इच्छा होती की गिरोली को नहीं आते ना तुम, फिर या गावात या. तर मी देशमुख बापूला दोघंही भावाला विनंती करतो. आणि गिरोलीवरून बरीचशी मित्रमंडळी आली, खूप प्रेम करतात बाबू. मी सर्व गिरोली गावाच्या मायबापांना धन्यवाद देतो. आणि एक फोटो देतो मी गाडगे बाबाचा, दिनकर भाऊंना आणि त्यांचे बंधू मुकुंदराव देशमुख. आणि हा यायचा आदर्श आहे. जसे आम्ही भाऊ भाऊ एकत्रित आहोत. या ना एक मिनिट.
या मुकुंदा भैया.
वंदे मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यांच्या घराच्या वास्तुशांतीला मी आलो होतो. धन्यवाद दिनकर भाऊ. माय तब्येतकडे लक्षच देत ना तुम्ही, मला माया हड्ड्यात दिसून राहिले. भारत माता की बाबू.
जय.
धन्यवाद देतो दोघही बंधूंना. आणि जसे तुम्ही भाऊ राहता असे आम्ही अवघे जण भाऊ भाऊ एकत्रित राहू. आजोबा बसा ना, लघवी आली वाटते. धन्यवाद. बने चाहे दुश्मन जमाना
जमाना हमारा सलामत रहे दोस्ताना
दोस्ताना हमारा सलामत रहे दोस्ताना
हमारा.
असे भाऊ भाऊ एकत्रित राहा. हा हे तबला वादक कोण आहे मालूम आहे? आदिवासी आहे, गोवारी समाजाचे आहे. पण कशामुळे नातं जुळलं समजले महाराज? तू गाणे चांगले म्हणता महाराज, तुम्ही 15 दिवस माझ्या आश्रमात या, समजले? आणि 2-3 पोरं घेऊन या.
21 मे ते 4 जून.
21 मे ते 4 जून. माझी बायको मरण पावली 4 जूनला. मी तिच्या पुण्यतिथीनिमित्त माझ्या आश्रमामध्ये संस्कार शिबिर घेतो भाऊ.
कारण माझी आदत आहे, मी एकटा तरलो, याले एकटा महाराज झालो मोठा, काय साधता. माझे हे लहान लहान मुलंही यायचं जीवन बनलं पाहिजे. गुरुदेव सेवा मंडळाच्या मागचा उद्देश आहे आपण जीवनात बनावं. माझ्या बहिणीनंही तुम्ही जीवनात मोठ्या व्हा, कलेक्टर व्हा, तहसीलदार व्हा, SDO व्हा, ठाणेदार व्हा, न्यायाधीश व्हा. कारण आपल्या कुणब्याच्या, तेल्याच्या, माळ्याच्या, धनगराच्या, बुद्धाच्या, आपल्या भोयाच्या, माना समाजाच्या, मातंगाच्या, मुस्लिमाच्या आपण काय मोठं होऊच नाही काय? याच्याच बियाण्यानं मोठं व्हावं काय? यासाठी आम्हाला मोठं होण्याकरता अभ्यास करावा लागल, पुस्तकं वाचावे लागतील. आणि म्हणून तो संदेश आहे बाबू तुम्हाला. मात्र घरातले भांडणं कमी करा. दोघं भाऊ एकत्रित आहो, याची माय अलग आहे तर मा बाप अलग आहे. पण गजाननचं मला नातं काय नाही, मी आवाज काढला की गजानन मांग येते. तू
मेरी जिंदगी है तू.
55 वर्षापासून बजेट आहे ना, दिल तो पागल है,
दिल दीवाना है,
सारी जवानी में तूने
किए पाप भारी रे, अभी बुढ़ापे में काहे प्रभु को पुकारे.
असं नातं आहे भाऊ. मेलो ना तुमचे
हम घबराए, मिलो तो आँख चुराए, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है.
आणि कोण जाईन घरी कीर्तन ऐकल्याशिवाय? ताकद नाही ना तुमची. एक जण घरी जाऊन दाखवा, एखाद्या बापानं घरी जाऊन दाखवा, एखाद्या काकानं घरी जाऊन दाखवा, 1 लाख रुपये हारतो. हाय कोणी घरी जाणारा? तुम्ही 1 लाख रुपयात विकणारे लोक नाही ना तुम्ही. नोट लेकर वोट बेचना अपने बेटी बेचे समान है. अरे 5 लाख रुपये देतो, कोणी घरी जाईन तर जातच नाही ना. तुम्ही गरीब जरूर आहे पण विकणारे लोक नाही, टिकाऊ आहात तुम्ही. आणि मला मालूम आहे काकू काका काऊन नाही जात घरी. जोपर्यंत काकू इथं बसून आहे तोपर्यंत काका काही जात नाही. घराची चाबी तर काकू जवळ आहे ना. तुम्ही रुक्मिणी आणि हे विठोबा आहे. विठ्ठल रखुमाई विठोबा
विठोबा रुक्माई विठ्ठल रुक्माई विठोबा रुक्माई विठ्ठल रुक्माई विठोबा रुक्माई.
बोला पुंडलिका.
वरदे हरी विठ्ठल श्री नामदेवा
पंढरीनाथ
महाराज की जय.
बोलो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की
जय.
साहेब, तुम्ही काय विचारानं प्रेम करता? बरं, 55 वर्षात मार मार्केट कमी यावं लागत होतो ना? नाही ना, तेच तर सांगतो, माणसाच्या हातात आहे आपली इज्जत बनवणं. आपली करणी गलत नका होऊ देऊ. आपलं आचार, काही काही महाराज लोक जेलमध्ये आहेत ना. आता तुम्हा बायाला मालूम नाही काय, तो मारडीचा महाराज तो गरम तव्यावर बसला होता, शेकल्या गेल्यावर उसळला. तो मारडीचा महाराज जेलमध्ये आहे आता त्या बाईच्या प्रकरणावरून. तिच्या नवऱ्याची दारू सोडण्यासाठी, मला सांगा, दारू नवरा सोडून राहिला आणि बायकोले आश्रमात ठेवायचं काही काम आहे का? नवऱ्याची दारू बंद करायला बायकोले आश्रमात ठेवलं, 4 महिन्याची गर्भवती तिलेच करून टाक. देवाची कृपा. हे इतके महाराज लोक नमरी अवघे महाराज नाही. तुमच्याही गावात कोणी महाराज असेल, मी त्याले नाही म्हणत, जो बदमाश असेल त्यालेच हो. पण चांगल्या माणसाईले कायले कीर्तन लागू देता? माल कीर्तन त्यालेच होमते ज्याचे डुप्लिकेट धंदे आहेत. म्हणून सांगतो, तो महाराज जेलमध्ये आहे, 4 महिन्याची गर्भवती आणि गरम तव्यावर बसला. तो काय चिवत्या बनवते? अबे गरम तव्यावर काय तूच बसतो? मी बसलो होतो गरम तव्यावर. मी आयडिया केली, खालून तावा ओला केला आणि ते जाळा तावा असल्याच्यानं गरमच होत नाही लवकर. घेरे गजा. हो ना, पेटो ना बाबू. आयडिया आहे, जगामध्ये जादू नाही. कोणाच्या मायनं दूध पाजली संत माल्यावर जादू करून पा. अरे 3 चाकू मारले मले या जातीयवाद्यानं. तुकारामाले सोडलं नाही, तुकारामाले काय कमी त्रास दिला? ज्ञानेश्वर माऊलीच्या मायबापाले आत्महत्या करायला लावली याईनं, जातीयवाद्याईनं. आम्ही उच्च आहो, आम्ही उच्च आहो, आम्ही उच्च आहो. काय तब्येत
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
त्या बाईले बसवा खाली. बाई बस खाली, उभी नका राहू.
बसा. दिसतंय, बसा ना.
तिच्या अंगात आलं वाटते. अहो बाई.